नमस्कार.
नमस्कार, तुमचा आवडता श्रीजी रेसिपी चॅनलवरती आज आपण नवीन रेसिपी बघणार आहे, मस्त चटपटीत गोड लिंबाचं लोणचं. चला तर बघूया त्यासाठी लागणारी सामग्री.
आपल्याला आता गोड आंबट लिंबाचं लोणचं बनवायचं आहे. त्यासाठी लागणारी सामग्री गूळ आणि लाल तिखट. आपण हे लाल तिखट एकदम साधं साधं घेतलेलं आहे आणि या लिंब धुवून स्वच्छ पुसून आपण त्याचे 4 भाग करून आणि बी काढून घेतलेले आहे आणि 8 दिवस मीठ लावून आपण बरणीमध्ये ठेवलेलं आहे. चला तर आपण आता लिंबाचं लोणचं बनवायला सुरुवात करूया. आता आपण कढई गरम करून घेऊ. त्यात आपण या फोडी टाकणार आहे. आता बघा, आपण 8 दिवस या फोडी ठेवल्यामुळे एकदम अशा मऊ झालेल्या आहे. आता हे लोणचं आपल्याला लगेच खाण्यासाठी तयार होईल. आता आपण या फोडी यात टाकून घेणार आहे. त्यातच हा गूळ पण टाकून घेणार आहे. आता गूळ आणि हे लोणचं पूर्ण विरघळून घेणार आहे. गूळ आपण या फोडी 8 दिवस आपण मीठ लावून बरणीमध्ये ठेवलेले आहे, म्हणून ते अशा सॉफ्ट झालेल्या आहे. आता कमी गॅसवरच आपण हा गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा आहे, म्हणजे या फोडीमध्ये गूळ पूर्ण मिक्स होईल. आणि बी अजिबात घ्यायचं नाही, बी जर टाकलं तर लोणच्याला कडवटपणा येतो. अशा प्रकारे आपण हा गूळ आता विरघळून घेतलेला आहे. आता त्यातच आपण लाल तिखट टाकणार आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका आणि प्लेन लाल तिखट टाकलेले हे उपवासाला पण चालणार आहे. आता मी हे 2 चमचे टाकले. आता आपलं लोणचं हे तयार झालेलं आहे. आता थंड झालं की हे आपण बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. आपल्याला खूप असं घट्ट पण करायचं नाही, हे थंड पडल्यावर हे घट्ट होतंय. हे बघा किती छान आपल्या कलर आलेला आहे. अशा प्रकारचं आपलं गोड लोणचं तयार झालंय.
नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा कशी झाली ते. And like, share and subscribe करायला विसरू नका.
आता आपण गॅस बंद करणार आहे.
आपण लिंबाच्या फोडीला मीठ लावलेलं होतं, त्यामुळे आता याच्यात मीठ टाकायची काही गरज नाहीये. जर तुम्हाला वाटलं कमी आहे तर तुम्ही नंतर मीठ टाकू शकता.
अगदी शॉर्ट रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की कनेक्टेड राहा आणि चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.